ए हा पप्पा जिंकला जिंकला. अशा प्रकारे आमका विंचू दिसलेलो आहे बघा.
अरे हा बाबा.
विंचू हा. अरे आम्ही जेवण बनवून तयार झालेलो आहे आणि आम्ही चाललो आहे.
जेवण झालं, जेवण
झाले आणि किती आहे? सात आहे. एक.
हटवू नको, काही चमचत ठेवली.
असं ठेवू, असं
नाही नाही, जवळ जवळ तू. जसं त्यांच्या सासवा तशा तसं सुना.
सासवांनी एकदा नवीन लग्न झाले तळेसे असे करत त्यांनी असे काजू तोडून काढलेले आहे. नंतर मामा सांगेल, अरे ते आमका सोडून एकट्याक जाऊ कंटाळा येलो ना, म्हणून तुमका सांगलो तर चला तुम्ही पण. नमस्कार मंडळी, आता मी चालले सुजाताताई म्हणजे भोसले त्यांच्याकडे आज पूजा हा सत्यनारायणची. तर थंय आम्ही आता पुढे गेले आहेत अर्धे बायका आमच्या घरातले. तर आता आम्ही जातो त्यांच्याकडे पूजेचं जेवण बनवू. तर चला तर मग.
या गावात लाकडे विकून जे द्रव्य मिळेल त्या द्रव्य.
का काय नाही कसं पण.
तू काय तर सांग. हे बघ, ह्याच्यातले फक्त तीन किलो काढलेले असतात, हे तेवीस किलो काढले.
पंधरा किलो आधी घालूया.
पंधरा किलो ह्या टोपात येते
आता मुठले किती घातलेले तांदूळ? सकाळी पाच पाहिजे. चार पाहिजे घालतात. आधी चार पाहिजे घालतात.
एक दे त्याला काय काढला. हम्म. काकीने दिलाय मका प्रेमाची भेट.
जय सद्गुरू. माझाच काम साफसफाई.
हम्म, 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 हम्म. माहिती आहे माहिती. सावकाश रे. बस.
आता आकारात आहे झाली.
नीलम डोळ्यातून पाणी येत आहे की नाही? अजिबात नाही. पप्पूला सांगते आता बिर्याणी बनवून दे, नीलम कांदे कापून दे. हा ती सुरीने करायची ना पहिली.
ती डाळ तू घटवू नको, डाळ चमचत ठेवली.
असं ठेवू, असं ठेवू.
नाही नाही, जवळ जवळ तू म्हणजे करता हा का लावता.
आता फोटो काढ. अरे आम्ही जेवण बनवून तयार झालेलो आहे आणि
आता आम्ही आमच्या
जेवण झालं, जे
आम्ही चाललो आहे घर.
घरी आता आम्ही आमच्या घरी चाललोय.
फक्त जेवायला जायचं आहे.
आता आम्ही आमच्या घरी चाललोय.
आता फक्त जेवायला जायचं बाकी आहे.
थोड्या वेळाने आम्ही परत येणार आहोत.
परत अजून इकडे प्रोग्राम कुठला आहे का? इकडे प्रोग्राम आहे का बघावं.
बघावं आणि आम्हाला सांगावं.
हे बाय, ते नंबर जरा नंतर.
आंबे तळेसे असे करत त्यांनी असे काजू तोडून काढलेले आहेत. परुळेकरांच्या सुनेनी बघा काजू हातात काजू घेतले, बाळादादांचे काजू घेतल्याने अशा प्रकारे
अशा प्रकारे ते रिकामे हाताने कधी जात नाही.
रिकामी हाताने जात नाही, त्यांना आवडत नाही,
त्यांना काहीतरी शोधायची सवय लागली.
सवय लागली.
वेचत जात आहेत आता आंब्याच्या झाडावर जाणार आम्ही आंबे
जस जसे त्यांच्या सासू जसे त्यांच्या सासवा तशा तशा सुना.
सासवांनी एकदा नवीन लग्न झाले होते तेव्हा कोणाचे तरी कोणाच्या तरी
तेव्हा पण असंच केलं होतं. तेव्हा पण असेच होते.
साठ म्हणजे
तेव्हा पण साठवांच्या नाही, दुर्यांच्या.
साटमांच्या काजीत गेलेले आणि सूप भरून दुर्यांच्या लोकांचे काळजी घेऊन सुपात ना.
हा, त्यामुळे सासू आणि सुनांवरती हात फिरवलेला आहे.
आली आली धुरीन आली.
हाय, हात फिरवलेला आहे.
हात फिरवला.
परुळेकरांका फक्त हे आता परुळेकरांका फक्त साडी नेसून तयारीतच रवायचा.
गोंधळ आहे.
कोणी काय आमंत्रण दिल्यान
नाही दिल्यानंतर जाऊचा.
की पटकन उड्या मारतले.
हा समृद्धी आले, टाळ्या वाजवायच्या.
अशा प्रकारे समृद्धीने पहिल्याच वेळ पहिलाच ते नाही पहिलाच पहिल्यांदाच काहीतरी आणलेलं आहे, त्याच्याबद्दल टाळ्या.
आले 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 समृद्धी. आम्हाला ए समृद्धी दीदी, आम्हाला स्किल बघायची होती तुझी.
वाजव टाळ्या, वाजव टाळ्या.
सनी देओल म्हणजे पहिला काय हे एकदम.
जरा हळूहळू खावा.
हे बघ, जेवते जसं खाऊ.
हम्म.
संपली. जेवते तसं खाय. झोपू येता तू झोप.
बकरे बकरा
बकरा बकरी मिशन मिशन बकरी बघू का आम्ही चाललो.
पडलाय कुठे?
बकरी पडली या. हे ग बस, काय बोलू नको.
जाईपर्यंत ती काढली तर
काढली तर बघू नंतर मामा सांगेल, अरे ते आमका सोडू एकट्याक जाऊ कंटाळा येलो ना म्हणून तुमका सांगलो तर चला तुम्ही पण.
माझा प्रश्न आहे, बकरीला काढणार का तुम्ही लोक?
बकरीला काढणार आता त्याच्यात ते बघायला पाहिजे ती किती खोल आहे काय आहे.
मग तुम्ही वाचवा ना बकरीला.
आता त्याच्यासाठीच चाललोय मिशन बकरी.
वाचवणार.
तू व्हिडिओ काढायला
आम्ही बघणार ती खाण्यालायक असेल तर काढणार.
हा, खाली उतरू. बादली बिदली एक आणते, रशीनी बादली आणला असतो ना.
जास्त खोल नाही ना.
आधी बघू गोया बकरी कितपर्यंत खाली या वर आ. आधी आहेत का बघूया, नाही तर हे मामा आमका काय सांगतील आणि सांडव्यात घेऊन जातील.
त्यांना काढूया आणि नंतर बघू काय ते.
नंतर तर आम्ही बघतो. रस्ता एकदम साफ सूम आहे. रस्ता कसा आहे वाईट. अजून पुढे गेलो ना की मामाचं घर. आमची आते गड चढत आहे.
आपापल्या स्टाईलमध्ये हळूहळू चालतात. आवाज काढतायत आणि बोलतायत बकरी दिसली, भेटली, सॉरी. हाय ग.
बघू बकरी कोणी बाहेर काढले नाही वाटतं, कारण आवाज काय अजिबात येत नाही हा.
येईल ना, थोडंसं पुढे असेल तर येईल.
आणि आम्ही एवढा चढून इलो.
पण ह्याच्यानंतर आपल्याला खाली जायचं सांडव्यात.
आणि ह्या बघा सगळा असा.
आ टोचलं.
बकरी वाली भेटली पण बकरी
आतेनी, काकींनी, मामांनी आम्हाला सांगितलं की याच्यामध्ये बकरी पडली आहे, पण आता बक म्हणजे पडलेली, पण कोणीतरी त्यांका काढल्या नाही बाहेर.
पण बकरी नव्हती.
आता आम्हाला समृद्धी भेटली आहे.
आणि आम्ही हेंका सोडू केलं.
मामा मामी सोडू का?
मामा मामी त्या निमित्तानं आम्ही सोडू केलं. बकरीसाठी बकरीसाठी जात होते काय? बकरीसाठी उत्साह नाही आहे.
वर उचलून ठेवल्या ना सगळ्या.
त्या आम्ही गेलो ना, ती बकरी उचलून वर ठेवली, वर काढली आम्ही. आता आमचं घर आलं आहे. अशा प्रकारे आमका
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे हा.
नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है.
अरे मी
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
त्याने बघा कसं आपलं पण ए पायाने नाही रे.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
बाजूला हो. बघा आणि तुम्ही असेच खेळतास.
चप्पल घ्यायला गेले तिथे, मी बोलले हे काय काय
तुझा भुगा करून टाका. अशा प्रकारे हम्म.
दिसत नसते.
काय ग, काय हो?
मानसी, आम्हाला मिक्सर गिफ्ट दिलेला आहे.
अशा प्रकारे काकी आमचं मिक्सर गिफ्ट भेटलं.
गिफ्ट नाही, काकी घेऊन गेलेल्या.
आता आम्ही जेवून
त्यांच्याकडे मिक्सरची कमी होती म्हणून काकी घेऊन गेले बघा.
आता आम्ही जेवण जेवलो, परोळे करा आणि आता घरी चाललो.
नऊ जण झाले आणि किती आहे? सात आहे. एक कमी आहे. हे गाणं चालू झालंय. झाला आता.
हे गाणं कुठलं आहे?
आई सोबत. हे मगाशी पण मगाशी पण मोबाईल होता. हे सगळं तुझं.
मारलंस तर तुला खुर्ची खाली घालून ठेवेल.
ह्याला कोट कोट झाला. हे चिटिंग नाही करायची. हा, त्या पकडू शकता तुम्ही. हा, स्त्रियांची राहिली आहे, एक राहिली आहे.
हे काकी, ये काकी, ये लवकर, स्त्रियांच्या खुर्चीच्या इथे.
शनूची पण.
शनूची पण आहे काका, शनूची पण आहे.
हात लावा.
नाही तर उभं राहा.
झालं, आपली खुर्ची आली.
जीवत नाही असे चालतं. जीवत नाही.
मग हे सगळ्यांनी एकच जागी काय आहे?
खुर्ची पकडून ठेवल्या ना.
हा, शनूच्या इथे.
हात लावा खुर्च्याला.
पप्पू, नीट बॅटरी लाव ना. हा, म्हणजे मला व्हिडिओ तर. जावई बापू चिटरत, जावई बापू चिटरत.
यायचं नाही हा, पुढे.
हे बंद झालं काका, तुम्ही पाठी सोडलात खुर्ची.
पकडून राहा. फक्त हात लावायचा आपण.
नाही नाही, मी चिटिंग करतो.
जाऊ दे, बसून त्याला तिथे.
पै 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 पै.
आवाज कर ना.
हे काय हे काय चिटिंग काय?
चला, चला. अरे आता काकी फिर काकी.
अरे जा, अरे
आनंद का आनंद का का आपल्याला आनंद का?
आवाज येत नाही.
हे पागल हे.
कुठलं गाणं ऐकायला येतं यांना?
आणि प ते बघून बघून बंद करतील पप्पू. हा.
एकदा त्या काकांना पण बोलव.
कोण?
इव, इव, इव,
जीजी जीजी जीजू कोण सतीश?
जावई बापू तुम्ही पळा सासूला टाकून आणि त्याच्यापेक्षा मुलगा. अस्मिता पळ.
ए असं नाही.
ए, मी जिंकलो. चल, असं.
आता आता जिंकतले झील आणि जावई. झील आणि जावई मध्ये आता.
जिनाक देणार ढकलून.
ए, चल, चल.
एवढं लांब?
हे शंका, चल, चल. हा.
हा. झालं, हे राहा तुम्ही मागे दोघे.
हे समृद्धी गाणं लाव ना. चालू आहे.
वहिनी पुढे जा.
खय जाणार पुढे?
एका गोष्टीला तिघ तिघ भांडणार आहे.
आई प
हो चालायचं ना.
आई आउट झाली, आई आउट झाली, आई आउट झाली.
आता चाला चाले जीजू.
मला कळत नाही काय.
ते लावलं, हे लावलं की समृद्धी.
आवाज ऐकू द्या थांबा.
मच्छी मार्केट चुप.
आणि बंद झाला की आवाज दे की बंद केलं म्हणून.
हा टाकणार आणि माझा आधार आहे.
ए हा, हा, पप्पा जिंकला जिंकला.
असले भांडूपचे गुंड नुसते.
दोघं पण लापरे आहेत.
आणि कॅच पकडून बापसाक पाठवा.
कोण अनंत काका?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. कोकण आपलाच असा.